नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचं चॅनल माझा Maharashtra news. तर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, शिवसेना या चार अक्षरी शब्दांचं गारूड गेली 5 दशकं महाराष्ट्रावर आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना करून मोठा झंझावात निर्माण केला होता. बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पुढे नेली, पण 2022ची हिंदुत्व निधी अशी कारणं देत तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड करत शिवसेना फोडली. त्यावेळी जवळपास 40 आमदार त्यांच्यासोबत होते. आता शिवसेना पक्ष आणि चिन्ह दोन्हीही शिंदे गडवेकडे आहे, पण आता ही शिवसेना पुन्हा एकदा फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कोकणातले एक मोठा नेता शिवसेना फोडणार आणि शिंदे यांना पाय उतार करावा लागणार अशी चर्चा सुरू आहे. हा दावा नेमका कोणी केलाय आणि खरंच शिवसेना पुन्हा एकदा फुटीच्या उंबरठ्यावर आहे का, याचा आढावा व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या घेऊयात. शिवसेना शिंदे गटात सध्या अस्वस्थ करणारं वातावरण आहे. सत्ताधारी पक्षच एकमेकांच्या पक्षातील नेत्यांना पक्षप्रवेश देत असल्यामुळे महायुतीत काही अलबेल नसल्याचं चित्र आहे. या प्रवेशामुळे शिंदे गटात नाराजी होती. त्यामुळे शिंदे गटातील मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता. याबाबत एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची भेट देखील घेतली होती. पण स्वतःचे पदाधिकारी स्वतः सांभाळा असं सांगत शहा यांनी शिंदे यांना बजावलं होतं. त्यामुळे शिंदे रिकाम्या हाताने परत आले. शिंदे यांच्या सततच्या तक्रारींमुळे आता भाजपचे वरिष्ठ नेते नाराज झाले. त्यामुळे शिंदे यांना धडा शिकवण्यासाठी पुन्हा एकदा पक्षफोडीचं तंत्र अवलंबलं जाणार आहे. मंत्री उदय सामंत हे बंडखोरीच्या तयारीमध्ये असल्याचं देखील बोललं जातंय. यावर सुषमा अंधारे यांनी पत्र लिहित राजकीय भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे सध्या मोठी चर्चा सुरू झाली आहे. तर सुषमा अंधारे यांनी लिहिलंय की एका जाहीर कार्यक्रमामध्ये तुम्ही शिंदेमुळे दखलपात्र झालात हे मान्य केलं, पण सगळ्यात आधी तुम्हाला राजकीय क्षेत्रात जे स्थान दिलं ते ठाकरेंनी दिलं. त्यानंतर आपली एक धुरंधर राजकारणी म्हणून ओळख राष्ट्रवादीने तयार केली. तिथून आपण शिवसेनेत येऊन आपण एक मुत्सद्दी राजकारणी आहात हे सिद्ध केलं. शिवसेनेकडून श्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाताना आपण सत्तेसाठी कोणासोबतही जाऊ शकता हे सिद्ध केलं. उदयभाऊ, आता उपमुख्यमंत्री पदाची तुमची सुप्त महत्वाकांक्षा मी उघड केल्याने एका अर्थी तुमचं मनुसुभे उधळल्यासारखं झालंय का? माझ्यामुळे आपल्या सुप्त इच्छा जगजाहीर झाल्यात का? कदाचित त्यामुळे आपण आज वैतागून माझी आणि नरेश म्हस्के यांची भेट झाल्याचं मुलाखतीत सांगत होतात. होय, माझी आणि नरेश म्हस्के यांची नक्की भेट झाली आहे. भेट घेतली नाही, भेट झाली. दिल्ली महाराष्ट्र सदनच्या उपहारगृहामध्ये चहासाठी बसल्यानंतर भेट झाली. माझ्यासमोर माझ्या पक्षाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे असताना, बाजूला खासदार भगरे गुरुजी असताना आणि समोर अनेक वृत्तवाहिन्यांचे पत्रकार बसलेले असताना माझी आणि त्यांची भेट झाली आहे. विशेष म्हणजे ही भेट झाल्यावर मी सगळ्यात आधी माझ्या पक्षप्रमुखांनाही माहिती दिली. हे कदाचित आपल्याला माहीत नसेल, पण तरीही मी समजू शकते. उदय भाऊ, आता तिथूनही तुम्ही फुटून निघण्याच्या तयारीत आहात आणि नेमकं तुमच्या याच दुखऱ्या नसेवर मी बोट ठेवलंय. तेव्हा तुम्ही कळवळून माझ्याबद्दल अतिशय सहज स्वाभाविक घडलेल्या घटनेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केलात.
पण उदयभाऊ, आपला वार अगदीच बेकार गेलाय. पण या निमित्तानं का असेना माझं बोलणं हे तुमच्या फार जिवारी लागलंय हे लक्षात आलंच असेल. असो, हा फोटो मी काही सांगण्यापेक्षा जास्त बोलका आहे असं म्हणत तुमच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला तेवढा आम्हाला बोलवा बरं का, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. पण या वादाला सुरुवात झाली होती ती सुषमा अंधारे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या भेटीमुळे. काही दिवसांपूर्वी सुषमा अंधारे यांनी नरेश म्हस्के यांची भेट घेतली होती. त्यावर सुषमा अंधारे उद्धव ठाकरेंवर का नाराज होत्या, त्या शिवसेनेत कधी येणार होत्या, असा सवाल उदय सामंत यांनी केला होता. त्यावर अंधारे यांनी ती भेट एक योगायोग असल्याचं सांगितलं होतं, जसं की आपण मगाशी पत्राद्वारे समजून घेतलंय. पण त्यांनी ताजा कलम म्हणत शपथविधीला बोलवण्याचं आव्हान केलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात नवी चर्चा सुरू झाली आहे. सामंत हे 38 आमदार सोबत घेत शिवसेना शिंदे गटातून बाहेर पडतील असा दावा त्यामुळे होत आहे. यासाठी भाजपने त्यांना रसद पुरवत आहे. त्याआधी देखील सत्ता स्थापनेवेळी शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी तयार नव्हते, ते मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते. त्यावेळी उदय सामंत यांना बळ देण्याचा निर्णय भाजपने घेतला होता. पण शिंदे यांनी त्यानंतर परिस्थितीशी जुळवून घेत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे हे प्रत्येक गोष्ट भाजपचे वरिष्ठ नेत्यांकडे घेऊन जात आहे, त्यामुळे फडणवीस दुखावले गेलेत. खरं तर शिंदे यांनी बंड केल्यानंतर सामंतही ठाकरेंसोबत राहिले होते. त्यावेळी फडणवीस यांनी सामंत यांना फोन करत आपण एकत्र येत सत्ता स्थापन करणार आहोत, तुम्ही गुवाहाटीला रवाना व्हा असा संदेश दिल्यामुळे त्यामुळे सामंत विशेष चार्टर्ड विमानाने दुबईला दाखल झाले होते. फडणवीस यांनी या वर्षाच्या सुरुवातीला दावोसचा दौरा केला होता. त्यावेळी देखील शिंदे यांना डच्चू लेत सामंत यांना शिवसेना नेता करण्यात येणार होतं असा दावा करण्यात आला होता. त्यावेळी समोर येत उदय सामंत यांनी ऑपरेशन टायगर राबवत ठाकरे गटाचे आमदार शिंदे गटात येणार असा दावा सुद्धा केला होता. पण प्रत्यक्षात एकही आमदाराने शिंदे गटात प्रवेश केला नाही. त्यामुळे उदय सामंत यांच्या बंडखोरीच्या चर्चेपासून लक्ष वळवण्यासाठी करण्यात आलेला तो कटाटोप होता हे सिद्ध झालं होतं. सामन्याच्या 2 दिवसांपूर्वीच्या अग्रलेखात नाराजी नाटक कोसळणार असा अग्रलेख सुद्धा लिहून आला होता. भाजपच्या ऑपरेशन लोटसमध्ये शिंदे गटाचे 35 आमदार फुटणार असा दावा करत जे पेरलं तेच उगवणं, त्यामुळे शिंदे भाजपला नकोसे झाले असल्यामुळे शिंदेंना जागा दाखवण्यासाठी लोटस कार्यक्रम सुरू केल्याचं सांगताना त्यांनी हुतात्मा चौकातील कार्यक्रमाचा दाखला दिला. संयुक्त महाराष्ट्र लढ्यासाठी प्राणाची आहुती दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र आले, मात्र दोघांनी एकमेकांकडे पाहणं देखील टाळलं होतं. त्यामुळे शिंदे फूट फुटणार या दाव्याला बळ मिळतंय. त्यातच बिहारमध्ये कमी जागा येऊनही नितीश कुमार मुख्यमंत्री झाले, पण महाराष्ट्रात मात्र शिंदे यांच्या त्याच मागणीला नकार देण्यात आला होता. त्यामुळे शिंदे यांनी कमालीची नाराजी व्यक्त केली आहे. पण पक्षातील मंत्रिपद न मिळालेले आणि भाजपच्या आशीर्वादाने निवडून आलेले आमदार देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाची वाट पाहत असल्यामुळे शिंदे यांच्या अडचणी वाढल्यात. आधी कॅबिनेटवर बहिष्कार सत्र, त्यानंतर केलेला दिल्ली दौराही अपयशी ठरला. एकूणच शिंदे सेनेची नाराजी काही कमी होताना दिसत नाहीये. शिंदेंनी रविंद्र चव्हाण आणि फडणवीस यांविषयी केलेली तक्रारच शहानी बेदखल केली आहे. त्यामुळे शिवसेना फुटणार, पण खरंच फुटणार का की महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय नाट्य घडणार हे पाहावं लागणार आहे. पण याविषयी तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी तुमच्या हक्काचं चॅनल माझा Maharashtra news या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.